मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत देशातील अनेक राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत. आपण देखील कमेंट बॉक्समध्ये आपले पर्याय नोंदवू शकता. आपली किती उत्तरे योग्य आलेत ते जरूर नोंदवा. प्रश्न क्रमांक 1, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Yogi Adityanath, B Akhilesh Yadav, C Mayawati, D Keshav Prasad Maurya. योग्य उत्तर ए योगी आदित्यनाथ. प्रश्न क्रमांक 2, गुजरातचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Bhupendra Patel, B Hardik Patel, C Vijay Rupani, D Amit Shah. योग्य उत्तर ए भूपेंद्र पटेल. प्रश्न क्रमांक 3, राजस्थानचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Vasundhara Raje, B Ashok Gehlot, C Bhajanlal Sharma, D Sachin Pilot. योग्य उत्तर सी भजनलाल शर्मा. प्रश्न क्रमांक 4, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Mohan Yadav, B Shivraj Singh Chauhan, C Kamal Nath, D Jyotiraditya Scindia. योग्य उत्तर ए मोहन यादव. प्रश्न क्रमांक 5, बिहारचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Nitish Kumar, B Tejashwi Yadav, C Upendra Kushwaha, D Jitan Ram Manjhi. योग्य उत्तर ए नितीश कुमार. प्रश्न क्रमांक 6, झारखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Hemant Soren, B Champai Soren, C Babulal Marandi, D Raghubar Das. योग्य उत्तर ए हेमंत सोरेन.
प्रश्न क्रमांक 7. पंजाबचे मुख्यमंत्री कोण आहेत? ए भगवंत मान, बी नवज्योत सिंह सिद्धू, सी चरणजीत चन्नी, डी अमरिंदर सिंग. योग्य उत्तर ए भगवंत मान. प्रश्न क्रमांक 8. तामिळनाडूचे मुख्यमंत्री कोण आहेत? ए M K. Stalin, B O Panneerselvam, C Jayalalithaa, D Karunanidhi. योग्य उत्तर ए एम. के. स्टालिन. प्रश्न क्रमांक 9. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री कोण आहेत? ए ममता बॅनर्जी, बी शुभेंदू अधिकारी, सी पार्थ चॅटर्जी, डी दिलीप घोष. योग्य उत्तर ए ममता बॅनर्जी. प्रश्न क्रमांक 10. केरळचे मुख्यमंत्री कोण आहेत? ए P. Vijayan, B Oommen Chandy, C K. Surendran, D Antony Reddy. योग्य उत्तर ए पी. विजयन. प्रश्न क्रमांक 11. कर्नाटकचे मुख्यमंत्री कोण आहेत? ए सिद्धरामय्या, बी बसवराज बोम्मई, सी DV. Sadanand Gowda, D Kumaraswamy. योग्य उत्तर ए सिद्धरामय्या. प्रश्न क्रमांक 12. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? ए N. Chandrababu Naidu, B Jaganmohan Reddy, C Kiran Reddy, D Rammohan Reddy. योग्य उत्तर ए एन. चंद्राबाबू नायडू. प्रश्न क्रमांक 13. तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? ए ए रेवंत रेड्डी, बी KCR, C KT. Ramarao, D Jaishankar Reddy. योग्य उत्तर ए ए रेवंत रेड्डी.
प्रश्न क्रमांक 14. छत्तीसगडचे मुख्यमंत्री कोण आहेत? A. Vishnudev Sai, B. Bhupesh Baghel, C. T. S. Singhdeo, D. Arun Sao. योग्य उत्तर ए. विष्णुदेव साय. प्रश्न क्रमांक 15. गोव्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? A. Pramod Sawant, B. Digambar Kamat, C. Francis D'Souza, D. Manohar Parrikar. योग्य उत्तर ए. प्रमोद सावंत. प्रश्न क्रमांक 16. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? A. Sukhvinder Singh Sukhu, B. Jairam Thakur, C. Anurag Thakur, D. Virbhadra Singh. योग्य उत्तर ए. सुखविंदर सिंग सुक्खू. प्रश्न क्रमांक 17. उत्तराखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत? A. Harak Singh Rawat, B. Tirath Singh Rawat, C. Ramesh Pokhriyal Nishank, D. Pushkar Singh Dhami. योग्य उत्तर डी. पुष्कर सिंह धामी. प्रश्न क्रमांक 18. मणिपूरचे मुख्यमंत्री कोण आहेत? A. Thongam Vishwajit, B. N. Biren Singh, C. Rameshwar Sharma, D. Joykumar Singh. योग्य उत्तर बी. एन. बिरेन सिंग. प्रश्न क्रमांक 19. दिल्लीचे मुख्यमंत्री कोण आहेत? A. Arvind Kejriwal, B. Rekha Gupta, C. Saurabh Bharadwaj, D. Atishi Marlena. योग्य उत्तर बी. रेखा गुप्ता. प्रश्न क्रमांक 20. सिक्कीमचे मुख्यमंत्री कोण आहेत? A. Pawan Chamling, B. Prem Singh Tamang, C. Subhash Ghising, D. K. N. Rai. योग्य उत्तर बी. प्रेमसिंह तमांग.
प्रश्न क्रमांक 21. नागालँडचे मुख्यमंत्री कोण आहेत? A T R. Zeliang, B Neiphiu Rio, C P. B. Acharya, D Hukavi Zhimomi. योग्य उत्तर बी नेफ्यू रिओ. प्रश्न क्रमांक 22. मिझोरामचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Lalduhoma, B Zoramthanga, C Lalsawma, D Lalthanhawla. योग्य उत्तर ए लालदुहोमा. प्रश्न क्रमांक 23. मेघालयचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Mukul Sangma, B Conrad Sangma, C James Sangma, D Vincent Pala. योग्य उत्तर बी कोनराड संगमा. प्रश्न क्रमांक 24. त्रिपुराचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Biplab Deb, B Manik Saha, C Pradyot Debbarman, D Subramanian Swamy. योग्य उत्तर बी माणिक साहा. प्रश्न क्रमांक 25. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Pema Khandu, B Takam Sanjoy, C Nabam Tuki, D James Loshang. योग्य उत्तर ए पेमा खांडू. प्रश्न क्रमांक 26. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? A Sarbananda Sonowal, B Tarun Gogoi, C Ajit Doval, D Himanta Biswa Sarma. योग्य उत्तर डी हिमंता बिस्वा शर्मा. प्रश्न क्रमांक 27. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण? A Eknath Shinde, B Uddhav Thackeray, C Devendra Fadnavis, D Ajit Pawar.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. अशीच नवनवीन माहिती आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.